काय घेऊन चाललाय?
अं, चिवडा आणि बुंदी घेऊन चाललो होतो आम्ही मलकापूर अं, तालुका कळंब जिल्हा धाराशिव या गावामध्ये
हम्म. बर. ओके आरक्षण भेटेल का?
आरक्षण शंभर टक्के भेटणार कारण गरजवंत अं, मराठ्यांचा हा लढा आहे आणि जोपर्यंत मनोजदादा जरांगे पाटील
हम्म. हम्म.
जा आझाद मैदान सोडत नाही तोपर्यंत आम्ही ही मुंबई सोडणार नाहीत हे अनाजी पंताचं सरकार आहे असं आमचं ठाम मत आहे
हम्म. बर. बर मला सांगा जे मुंबईत आपल्या मराठा समाजासोबत घडलं पाण्याची व्यवस्था नाही खायची व्यवस्था नाही जे कोणी केलं हे सगळं?
याला सर्वस्वी सरकार आणि सरकारमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जबाबदार आहे
बर मराठा समाज विसरल का ही आपल्यासोबत झालेली गोष्ट?
हे कदापिही विसरणार नाही मी पहिल्यांदाच सांगितलं हे अनाजी पंताच्या अवलादीचं सरकार आहे
ओके तुमचं काय मत यावरती?
हे हेच मत आमचं
तुमचं हे मत. दादा काय म्हणायचं? आरक्षण भेटत?
शंभर
काय करतो? काय कॉलेज बिलेज काय करतो?
डिप्लोमा झालाय.
डिप्लोमा झालाय. तुमचं काय मत? आरक्षण भेटेल का? मग कशातनं ओबीसीतनं पाहिजे का कशातनं पाहिजे? ओबीसीतनं पाहिजे. तुमचं काय मत?
बरोबर आहे ना ओबीसी तर पाहिजेच ना
ओबीसीतनं पाहिजे. जे फडणवीसांनी केलं मुंबईत ते विसरल का मग आपलं आपलं जात विसरल का?
आयुष्यात कधी विसरणार नाही मरेपर्यंत विसरणार नाही मरेपर्यंत
हा? ओके. अजून काय बोलायचं आहे तुम्हाला? काय म्हण घोषणा दे घोषणा तर द्यायचीच आहे आपल्याला विषय नाही. मी तुमचं दाखवणार आहे काय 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 आणलंय ते. गाव कुठलं म्हणलं अजून एकदा सांगा.
मलकापूर राहणार मलकापूर
मलकापूरवरनं हे दिसतंय का? हे बघा दादा मुंबईत आहेत आणि हे जे मावळे आहेत त्यांचे सगळे आपल्या मराठा समाजाचे ह्यांनी सगळ्यांनी मिळून किती आणलं असेल तरी अन्न?
तालुका कळंब जिल्हा दोन
दोनशे दोनशे किलो चिवडा आणि दोनशे किलो बुंदी घेऊन आणि एक हजार बिसलेरी घेऊन आम्ही अं, आझाद मैदानावर मराठा बांधवांसाठी चाललेलो आहोत
दोन क्विंटल काय आहे? हम्म. बरं चला मला दाखवा की मागं काय काय आणले तुम्ही दाखवा चला. बघा हे धाराशिवमधनं खास मुंबईला आपले जे मराठी बांधव गेलेत आप त्यांच्यासाठी गावाकडनं बुंदी अजून काय काय म्हणला? चिवडा.
चिवडा
हो का?
पाणी
बिस्किट. हे दिसतंय या सगळं.
पाण्याच्या बॉटल
जरी मुख्यमंत्र्यानं फडणवीस साहेबानं पाणी बंद केलं तर आम्ही बिसलेरीच्या पाण्यानं आंघोळ करतोय लक्षात ठेवा. काय? आणि ही सगळा चिवडा आहे. किती चिवडा आहे म्हणला तुम्ही?
दोनशे किलो चिवडा आणि दोनशे
एक वर्ष तुम्ही किती पण दिवस आंदोलन हे करा आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय माघारी येणार नाही बरोबर ना?
हो
चला द्या घोषणा.
एक मराठा
लाख मराठा
एक मराठा
लाख मराठा
चला मनापासून आभार.
एक मराठा.
लाख मराठा.